माझं लक्ष त्या पत्नीकडे आहे, जिचा पती लग्न झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी युद्धासाठी निघून गेलाय. त्यातून खूप लोकांना लुटलं जातं, खूप पैसा कमवतात कंपन्या. ती गरज देखील विसरायला लावते ती कला. नमस्कार मित्रांनो, आजचा हा माझा व्हिडिओ फक्त कलाकारांसाठी आहे. Cinema, TV serials, web series, internet, YouTube असं कोणत्याही प्लॅटफॉर्मवर स्वतःची कला सादर करणाऱ्या प्रत्येक कलाकारासाठी हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ मी का बनवतोय? कारण मला माहिती आहे कलाकारांच्या मनात सध्या काय चाललंय, त्याच्या मागचं कारण काय आणि त्यावर उपाय काय, तेही मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही बातमी पाहिलीच असेल, काही सिनेमे हे थिएटरमध्ये रिलीज होणार होते, पण ते सिनेमे डायरेक्ट OTTला रिलीज केले, कारण भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध सुरू होतं आणि अजूनही ते युद्ध, त्यामागचं टेन्शन, त्यामागचं प्रेशर हे संपलेलं नाहीये, ते अजूनही चालूच आहे. काश्मीरमध्ये आपल्या देशबांधवांची जी हत्या झाली त्याला प्रत्युत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर सुरू झालं. देशामध्ये युद्धाचं आणि टेन्शनचं वातावरण पसरायला लागलं. सो अशा वेळेला एखाद्या सिनेमाच्या निर्मात्याने हा जो निर्णय घेतलेला असतो की आपण थिएटरला सिनेमा लावायचा नाही, तो आपण OTTला रिलीज करूया, त्याच्या मागचं काय कारण असतं? मनोरंजनाची गरज ही माणसाच्या मूलभूत गरजांच्या लिस्टमध्ये खूप खाली आहे. बघा ना, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य सेवा म्हणजे डॉक्टर्स, सरकारी हॉस्पिटल्स, मेडिकल इन्शुरन्स, त्यानंतर शिक्षण, शिक्षण महत्वाचं आहे. त्यानंतरची गरज म्हणजे रोजगार, सिक्युरिटी, सेफ्टी, सुरक्षितता, त्यानंतर कम्युनिकेशन, रस्ते आले, इंटरनेट आलं, ट्रान्सपोर्टेशन, अशी मूलभूत गरजांची एक खूप मोठी लिस्ट आहे आणि त्यामध्ये मनोरंजन हे खूप नंतर येतं. पण ज्याची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, सामाजिक परिस्थिती चांगली आहे, ज्याच्याकडे खूप पैसा आहे, ज्याला सिनेमाला जावंसं वाटतंय, सिनेमा बघावासा वाटतोय, तोही जाऊ शकत नाही, कारण ते बरोबर वाटत नाही. देशाच्या सीमेवर एवढं युद्ध चालू असताना, देशभर एवढं टेन्शन चालू असताना थिएटरमध्ये जावं, सिनेमा पाहावा आणि स्वतःचं मनोरंजन करून घ्यावं हे अशा माणसांनाही बरोबर वाटत नाही. त्यामुळे ही जी माणसं आहेत, ज्यांची परिस्थिती चांगली आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे, ते देखील सिनेमाला जाणार नसतात. पण मग तुम्ही विचाराल की थिएटरमध्ये तर ही माणसं जात नाहीत, पण घरामध्ये बघत असतील की नाही सिनेमा? तर नक्कीच बघत असतील. कुठलाही माणूस दुःख आणि टेन्शन याच्यामध्ये कायम राहू शकत नाही, त्याने त्याचं मानसिक संतुलन बिघडून जाईल. तर लोक घरामध्ये सिनेमा पाहत असतात, मनोरंजनाचे कार्यक्रम पाहत असतात अधूनमधून, पण ते इतर बाहेर कुणाला दिसत नाही, समाजात कुणाला दिसत नाही. सिनेमाला जात असताना कसं लोकांना दिसत असतं, समाजामधल्या, सोसायटीमधल्या लोकांना दिसत असतं की तुम्ही सिनेमा पाहायला जाताय, तुम्ही थिएटरला जाताय, स्वतःचं मनोरंजन करून घेताय. आणि मग या माणसांना भीती वाटते की आपल्याबद्दल गैरसमज पसरेल समाजामध्ये, की बघा याला देशाबद्दल काहीच वाटत नाही, एवढं युद्ध चालू असताना, टेन्शन चालू असताना हा सिनेमा बघायला चाललाय थिएटरला. सो अशाने माझं समाजातलं नाव खराब होईल असं या माणसांना वाटत असतं. बरं, घरातही काही वेगळी परिस्थिती नाही. एखादा प्रेक्षक एखादा व्हिडिओ पाहायला जातो तर घरातलाच कोणीतरी म्हणतं, अरे बंद कर, बातम्या लाव, काय बघतोस तू हे सगळं, हे नेहमीच आहे, बातम्या लाव, बातम्या लाव, आम्हाला बघायचं काय चाललंय. आणि बातम्यांमध्ये तरी काय, सतत लाल रंग, हवे तसे बॉम्ब उडतायत, हवे तशी लोक मरतायत, खरं आहे खोटं आहे कुणालाच काही माहिती नाही, सतत ते बघत राहायचं आणि प्रेशर घ्यायचं. मित्रांनो, हे सगळं तुम्हाला सांगण्यामागचं कारण हे आहे, या सगळ्यांमध्ये सर्वसामान्य माणसाची, सर्वसामान्य प्रेक्षकाची ही जी अवस्था होते त्यामुळे सगळ्यात मोठी वाट लागते कलाकाराची. कारण आपण त्यांची मूलभूत गरज नाहीये असं लोकांनी पसरवून टाकलेलं आहे. मला सर्वसामान्य लोकांचा किंवा सर्वसामान्य प्रेक्षकांचा राग येत नाही. त्यांची मनस्थिती, त्यांची टेन्शन्स मी समजूच शकतो. कलाकार म्हणून मी ते समजून घेतलेच पाहिजेत. मला राग येतो अशा काही थोड्या लोकांचा जे नेमके कलाकारांनाच बोलतात की बस करा तुमचं सगळं, देशात काय चालू आहे आणि तुम्ही काय करताय, थांबवा तुमची कला काही वेळ, असं या लोकांचं म्हणणं असतं. कला, करमणूक, मनोरंजन ही माणसाची मूलभूत गरज नाहीये असं आतापर्यंत खूप पसरवण्यात आलेलं आहे आणि ते अत्यंत चूक आहे असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला एक प्रश्न तर नक्कीच पडत असेल, इतर अनेक जण आहेत जे सर्वसामान्य माणसांना लुबाडतायत, त्यांच्या उपयोगी पडेल असं काहीही बनवत नाहीयेत, त्यांचं उत्पादन सुरू आहे, त्यांच्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. बघा ना, फेअरनेस क्रीम बनवणारे सांगतात की नाही काही दिवसातच तुम्ही गोरे व्हाल, 8 दिवसात, 10 दिवसात, 2 महिन्यात तुम्ही गोरे व्हाल. होतं का कोणी गोरं? पण फेअरनेस क्रीम बनतातच आहेत रोज. गोरे व्हायच्या क्रीम रेग्युलर बनतायत, त्याचं उत्पादन रेग्युलर चालू आहे, त्यातून खूप लोकांना लुटलं जातं, खूप पैसा कमवतात कंपन्या, पण त्यांना कोणी बोलत नाही की तुम्ही तुमचं काम थांबवा, युद्ध चालू आहे. ऑनलाईन लॉटरीचे उद्योग चालू आहे, त्यावर कोणी बोलत नाही. दारूचं उत्पादन चालू आहे, सिगरेटचं उत्पादन चालू आहे. मान्य आहे की त्याच्यातून खूप टॅक्स मिळतो सरकारला, पण मग मीडिया आणि एंटरटेनमेंट उद्योगाकडून सुद्धा सरकारला भरपूर प्रमाणात टॅक्स मिळत असतो. आपल्या देशातल्या मुलांना गेम्सच्या नादाला लावतायत, ते सगळे गेम्स बनतायत, त्याच्यातून करोडोंची अब्जावधींची उलाढाल होते. वेगवेगळ्या विटामिन्सने ठासून भरलेले असं जे सांगतात अशा दुधात मिसळाच्या अनेक पावडर्स, ज्याच्यामध्ये खरं तर साखर ठासून भरलेली आहे. काय मिळतं त्यांनी? आपली हेल्थ खराबच होते ना. पण म्हणून काय त्याचं उत्पादन थांबलंय? नाही थांबलंय. त्यांना कोणी सांगते की अरे युद्ध सुरू आहे, असलं काहीतरी फालतू नका बनवू, थांबवा ते. पण कलाकारांना बोलणार की ह्या अशा वेळेला कला सादर करायची नाही, कोणी बघायची पण नाही. मित्रांनो, आपल्या मीडिया आणि एंटरटेनमेंट उद्योगाच्या सुद्धा काही गरजा असतात. इथेही लाखो फॅमिलीज काम करतायत, करोडो लोकांना रोजगार मिळतोय या इंडस्ट्रीमध्ये. इथेही प्रचंड कष्ट करून पैसा कमवावा लागतो आणि इथूनही रेग्युलर टॅक्सही भरला जातो सरकारला. तर जर का मित्रांनो तुम्ही कलाकार असाल, कोणत्याही प्लॅटफॉर्मवर जर आपली कला सादर करत असाल तर उगीचच मनामध्ये अपराधीपणाची भावना आणू नका. तुमची कला सादर करत राहा, कुणाचंही ऐकू नका. मित्रांनो, पोट भरलेल्या प्रत्येक माणसाला दोन घटका विरंगुळा हवाच असतो. तुम्ही देखील जेवताना किंवा जेवण झाल्यानंतर हास्य जत्रेचा एखादा एपिसोड किंवा एखादं स्किट पाहतच असाल ना? का पाहता? कारण आपल्या सर्वसामान्यांच्या आयुष्यात देखील एक लढाई चालूच असते, एक संघर्ष चालूच असतो. त्याच्यातून थोडा वेळ का होईना आपल्याला बाहेर पडायचं असतं, ते सगळं विसरून जायचं असतं आणि पुन्हा एकदा आपल्याला त्या आयुष्याला सामोरं जायचं असतं नव्या उमेदीने. आपल्याला फक्त एक पॉज हवा असतो, एक चार्जिंग हवं असतं थोड्या वेळासाठी. आणि असा एखादा माणूस एखाद्या कलाकाराचा एखादा व्हिडिओ पाहत असेल आणि त्याच्यामुळे त्याच्या डोक्यावरचा ताण थोड्या वेळासाठी का होईना जर दूर होत असेल तर त्यात काय वाईट आहे? मित्रांनो, आपण सगळे जसे कलाकार आहोत तसेच आपण देशभक्तही आहोत. मीही एक देशभक्त आहे, पण माझं लक्ष कुठे आहे माहिती आहे? माझं लक्ष त्या पत्नीकडे आहे जिचा पती लग्न झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी युद्धासाठी निघून गेलाय. माझं लक्ष त्या आईकडे आहे जिचा मुलगा सुट्टी घालवायला आईकडे आला होता, पण आता युद्धासाठी निघून चाललाय, तिची पत्नी आहे, तिची आई आहे, बाप आहे, बहीण आहे, भाऊ आहे, तिची फॅमिली आहे, ज्यांच्या घरातलं कोणी ना कोणी युद्धासाठी गेलेलं आहे किंवा यापूर्वी युद्धामध्ये हुतात्मा झालेलं आहे, शहीद झालेलं आहे. सर्वसामान्य प्रेक्षकांसोबत त्यांचाही आपण थोडाफार विरंगुळा करू शकलो ना, त्यांनाही थोडा वेळ का होईना बरं वाटलं, थोड्या वेळासाठी का होईना त्यांच्या मनावरचा भार हलका केला आपण, तर कलाकार म्हणून आपण देखील एक देशसेवाच करतोय, हो की नाही? तर कलाकार मित्रांनो, मनामध्ये कोणत्याही प्रकारचा अपराधी भाव ठेवू नका. कला सादर करत राहा. कथा असू दे, कविता असू दे, स्टोरी असू दे, स्किट्स असू दे, व्हिडिओज असू दे, वेगवेगळ्या माध्यमातून मनोरंजन आणि करमणूक करत राहा. कला, करमणूक आणि मनोरंजन ही देखील माणसाची मूलभूत गरज आहे, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, अत्यंत गरीब घरातली एखादी आई जिच्या घरामध्ये खायला देखील नाहीये, तिला जेव्हा मुलं विचारतात की आई भूक लागली आहे, तेव्हा ती आई सुद्धा मुलांची भूक विसरावी म्हणून त्यांना गोष्ट सांगते. बरोबर की नाही? आपण विसरलो म्हणजेच कला भूक पण विसरायला लावते आणि भूक म्हणजेच अन्न ही आपली पहिली मूलभूत गरज आहे. ती गरज देखील विसरायला लावते ती कला. कलाकार म्हणून अभिमान बाळगा आणि कला सादर करत राहा. पाहत राहा lakhmolachyagoshti.
ॲक्टर व्हायचंय, टीव्ही, सिनेमा, वेब सिरीज यामध्ये ऍक्टिंग करायची आहे, हिरो व्हायचंय, हिरोईन व्हायचंय, टिप्स हव्यात. मग स्टेप बाय स्टेप जाणून घ्या ऍक्टिंग मधल्या सगळ्या महत्वाच्या गोष्टी आणि आतली माहिती. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून प्लेलिस्टला फॉलो करायला विसरू नका. lakhmolachyagoshti ज्या कधीतरी कुठेतरी नक्कीच कामाला येतील.